नुकताच गरम मुद्दा असलेला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे वाघ्या कुत्र्याची समाधी. आता परवा परवाच त्या औरंग्याच्या कबरीचा विषय चालू असतानाच आता छत्रपती संभाजी महाराजांनी, जे कोल्हापूर गादीचे वंशज आहेत महाराजांचे, त्यांनी नुकताच मुद्दा उचलून काढला की वाघ्याची समाधी, ते जो वाघ्या कुत्रा आहे त्याची समाधी Raigad वर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधी शेजारी का आहे म्हणून. हा मुद्दा आता काढण्याची योग्य वेळ होती का? तर अजिबात नाही. का तर याच्यापूर्वीही तुम्ही हा मुद्दा काढू शकला असता आणि याच्यानंतरही कधीतरी काढू शकला असता. तो आताच काढायची काय गरज होती? आता तो काढला गेला केवळ यासाठी की तिकडे औरंग्याच्या कबरेचा विषय चालू असताना कुठेतरी तो विषय शांत व्हावा आणि या विषयाला नवीन खतपाणी घालून हा विषय सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा इतर टी व्ही चॅनलच्या माध्यमातून सर्वांसमोर यावा आणि त्या विषयाला कुठेतरी बगल मिळावी यासाठी हा मुद्दा पुढे आणला जातोय. आमचं हे मत नाही की तुम्ही तो पुतळा काढू नये किंवा छत्रपतींच्या आपल्या समाधीचा तो कुठेतरी अपमान आहे, आम्ही याच्या विरोधात नाही. आमचा फक्त मुद्दा एवढाच आहे की त्या कुत्र्याच्या समाधीचं संशोधन व्हावं, त्याचं सत्य सर्वांसमोर यावं. आजच्या पिढीला जे त्याने आजकालची जी पिढी आहे ती पिढी काय करते की पुराव्यानिशी सगळ्या गोष्टींना चाचपाई बघते आणि येणाऱ्या पिढीलाही हा पुरावा तुम्हाला दाखवावा लागणार आहे, कारण काही वर्षानंतर परत तोच मुद्दा उपस्थित व्हावा असं मला वाटत नाही. पण आता राजेंनी जसा हा मुद्दा पुढे घेतला वाघ्या कुत्र्याच्या अतिक्रमणाचा, तर त्याप्रमाणे मला असं वाटतं की संभाजीराजे छत्रपतींनी जे आत्तापर्यंत किल्ल्यांवरती जे इतर अतिक्रमण आहेत, जसं की मजारे आहेत, जसं की मस्जिदी आहेत, याचं जे बांधकाम आहे ते छत्रपतींनी आपल्या संभाजी महाराज असू द्या किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी असू द्या, हे याच्यापूर्वी केलं होतं का? तर अजिबात नाही. तर ते त्याच्यानंतरचं हे सगळं अतिक्रमण आहे. तर संभाजी महाराजांनी यावरती मुद्दा न धरता ते वाघ्या कुत्र्याचंच अतिक्रमण का दिसून येतंय? हा मुद्दा आत्तापर्यंत राजांच्या लक्षात आला नाही का? का त्यांनी जाणून बुजून ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केले? मला वाटतं जसा तो मुद्दा घेतलाय राजांनी ह्याही मुद्द्यासाठी पुढे यावं आणि यासाठी आम्हा सर्वांचाच पाठिंबा त्यांच्यासोबत असेल. राजांची ते वंशज आहेत, आमच्या मनात त्यांच्याबद्दलचा मान आहे, पण राजांनी चुकीच्या पद्धतीनं आणि चुकीचा मुद्दा चुकीच्या वेळेस उचलला आहे. राजांनी हाही मुद्दा उचलावा, त्याच्यासाठी सर्वांनी पाठिंबा द्यावा असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.